तुम्हाला माहीत करून घ्यायला आवडेल का की राईट टू इन्फॉर्मेशन किंवा माहितीचा अधिकार म्हणजे नेमकं काय आहे? त्यासाठी हा व्हिडिओ बघत रहा. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 नेमकं काय आहे? RTI किंवा राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट 2005 यामुळे प्रत्येक भारतीय नागरिकाला संविधानाद्वारे एक हक्क देण्यात आला आहे. तो असा की भारतीय नागरिक कोणताही सरकारी विभाग किंवा डिपार्टमेंटकडून माहिती मागवू शकतो आणि त्या सरकारी विभागाला त्या RTI अर्जाचे उत्तर 30 दिवसात द्यावे लागते. RTIचा फायदा काय आहे? RTI प्रत्येक भारतीय नागरिकाला एम्पॉवर करतो, त्याला सशक्त बनवतो, जेणेकरून तो माहिती मागवू शकतो आणि त्या माहितीचा सदुपयोग करून शासनामध्ये ट्रान्सपरन्सी किंवा पारदर्शकता यामुळे अकाउंटेबिलिटी येऊ शकते. हा भ्रष्टाचाराच्या विरोधात खूपच महत्त्वपूर्ण ठरणारा अधिनियम आहे. RTIतर्फे कशा प्रकारची माहिती मागवायला हवी? सरकारी विभागाकडून अशी माहिती मिळवा की जी फॅक्ट्सबद्दल किंवा तथ्यांच्या बाबतीत असेल. कोणाचेही विचार किंवा ओपिनियन्स मागवू नका. उदाहरणांच्या बेसिसवर खूप लोक अशा गोष्टींची माहिती मागवतात जी जीवनाला अफेक्ट करते, जसे की passport, provident fund, income tax refund इत्यादी. खूप लोकांनी RTIचा उपयोग आपल्या रोजच्या मळकट समस्यांना सोडवण्यासाठी सुद्धा केला आहे. भ्रष्टाचाराची तक्रार, पाणी, वीज इत्यादींची माहिती, रस्त्याच्या दुरुस्तीचे पैसे कुठे गेले, किती आले, किती खर्च झाले, रेशनच्या दुकानामध्ये किती रेशन आले आणि किती वाटले गेले इत्यादी माहिती. तुम्ही माहिती कोणाकडून मागवू शकता? कोणत्याही सरकारी विभागाबद्दल माहिती मागवली जाऊ शकते. काही अशा संस्थासुद्धा आहेत ज्या सरकारकडून पैसे घेतात, त्या पण RTIच्या हद्दीत येतात. परंतु लक्षात असू द्या, भारत सरकार कोणतीही सुरक्षेसंबंधी माहिती किंवा गोपनीय माहिती RTIच्या अधिकारात देऊ शकत नाही. इनफॅक्ट अजिबात देत नाहीत. तर तुम्हाला ही माहिती कोण पुरवेल? प्रत्येक राज्य आणि केंद्रीय विभागात इन्फॉर्मेशन ऑफिस असतं, म्हणजेच माहिती अधिकारी नेमलेले असतात. तुम्ही तुमचं आवेदन जनसूचना अधिकारी म्हणजेच पब्लिक इन्फॉर्मेशन ऑफिसर यांना देऊ शकता आणि ते तुमचा अर्ज त्या त्या सरकारी विभागापर्यंत पोहोचवतात. तर ही माहिती प्राप्त करायला किती वेळ लागेल? प्रत्येक सरकारी विभागाला तुमच्या अर्जाचं उत्तर हे 30 दिवसांच्या आत द्यावंच लागतं. पण जर ही माहिती निर्धारित वेळेत मिळाली नाही तर मग तुम्ही त्याविरोधात अपीलसुद्धा करू शकता. ही माहिती कशी मागवायची? RTIचा अर्ज कसा दाखल करायचा? तुम्ही सिम्पली एका कागदावर अर्ज लिहू शकता किंवा इंटरनेटवर तुम्हाला अशा अर्जांचे सॅम्पल्स किंवा टेम्पलेट्सही मिळू शकतील. जसा की हा एक जो मी कुठेतरी पाहिला होता. पण जर तुम्हाला अर्ज अगदीच लिहिता येत नसेल तर यात तुम्ही माहिती अधिकाऱ्याची मदतसुद्धा घेऊ शकता. केंद्र सरकारने तर आपली RTI application form system ऑनलाईनच ठेवली आहे आणि तुम्ही घर बसल्या ऑनलाईनच फीज भरून ऑनलाईन आवेदन फॉर्म भरू शकता. आता तर प्रवासी भारतीयसुद्धा RTI applications E postal ऑर्डर्सतर्फे इंडियन मिशन्समध्ये जमा करू शकतात. तर यासाठी फीज किती भरावी लागेल? RTI ॲप्लिकेशनची फीज आहे फक्त 10 रुपये आणि गरिबी रेषेखालील कुटुंबियांना तर ही फीज माफच आहे. RTI गरजेचं का आहे? RTI एक महत्त्वपूर्ण सुरुवात आहे. RTIचा वापर करून देशाच्या प्रशासनात व शासकीय कारभारात तुम्ही बदल घडवून आणू शकता. भ्रष्टाचाराविरोधात लढण्याच्या मोहिमेत RTIने सामान्य माणसाला सशक्त बनवले आहे. जवळपास 2 दशकांपूर्वी मजदूर किसान शक्ती संघटनेने राजस्थानमध्ये एक संघर्ष सुरू केला. त्यांनी अशीच माहितीची मागणी केली होती. आज लाखो लोक भ्रष्टाचाराच्या लढाईमध्ये RTIची मदत घेऊन आपल्या मौलिक हक्काची लढाई लढत आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की ऑनलाईन RTI form कसे भरतात. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर यूट्यूबवर लाईकचं बटन नक्की क्लिक करा. तुम्ही आमच्या कसं कायच्या चॅनलला सबस्क्राईब करून अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवू शकता. तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. ट्विटरवर फॉलोही करू शकता. आमच्या ऑफिशियल फेसबुक पेजला लाईक करून तुम्ही आमच्या संपर्कात राहू शकता. कसं काय पाहत रहा आणि नवीन तंत्रज्ञान शिकत रहा. धन्यवाद.